राजगड सहकारी साखर कारखाना चाललाय. अप्रतिम नाव तर राजगड. वर महाराजांनाही वाटत असेल, अरे शान्या माझा किल्ल्याचं नाव दिलं, जरा सुधार सुधार. अरे कुठलीही फाईल येत असताना पहिली सही अर्थमंत्र्यांची असते, नंतर मुख्यमंत्र्याकडे जाते. मी दाखवू का फाईल आणून माझी सही आहे का नाही? याला काय बोलतात, काय करतात. अरे किती दिवस बेट्या रडीचा डाव खेळणार आहेस रे? आमच्या समोर जे पॅनल आहे त्यांचे उमेदवार कसे तुम्हीच ठरवा. 2 नंबरचे धंदेवाले उमेदवार अजित पवारांनी दिलेल्या पॅनलमध्ये आहेत का? का पाहू, तुम्ही ओळखायचं. काही लोक आज चुकीचे धंदे करणारे, त्यांच्या हातामध्ये सत्ता, सत्यातून पैसा, पैशातून सत्ता, त्याच्यामुळे त्यांना कामाशी काही घेणं देणं नाही. उद्या मुख्यमंत्री येतील, तेही त्यांची भूमिका मांडतील. तुम्ही सगळा विचार करा. ठीक आहे, मी परवा कुठेतरी बोललो की तिजोरीची चावी माझ्याकडे, तो बोलण्याचा भाग होता. शेवटी जनता जनार्दन सगळं असतं. लगेच बाकीच्यांनी सांगितलं, अरे चावी तुझ्याकडे, पण तिजोरी आमच्या खोलीमध्ये. अरे कुठाच्या खोलीत असू द्या, काय करायचंय, राज्याच्या जनतेची तिजोरी आहे. काय अजित पवारच्या बापाची पण नाही आणि इतरांच्या पण नाही. हे गोष्ट खरी आहे. माझ्यापेक्षा जास्तीचा अधिकार मुख्यमंत्र्याकडे हेही मी मान्य करतो, परंतु माझ्याकडे जो अधिकार आहे त्या माध्यमातून विकास कामाला मदत करणं हे तरी माझं कर्तव्य आहे.
India Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.